मुंबई नागपूर हायवे मलकापूर तालुक्यातील एमआयडीसी दसरखेड तालसवाडा फाट्यासमोर ट्रक व आयशरमध्ये अमोरासमोर जोरदार धडक, 3 ठार 2 गंभीर जखमी. घटना मलकापूर तालुक्यातील दसरखेड एमआयडीसी तलासवाडा फाट्यासमोर दिनांक 8 मार्च सकाळी 10:15 वाजता घडली. जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता त्यांची परिस्थिती पाहता त्यांना बुलढाणा येथे रेफर केले असल्याची माहिती मिळाली आहे. अपघात झालेल्या आयशर क्रमांक MHC 19 X 0977 हा जळगावकडून अकोलाकडे किराणा व रेडीमेड कपडे घेऊन जात होता व ट्रक क्रमांक MP 14 HC 3786 अकोल्याकडून जळगावकडे उडीद घेऊन जात असताना अपघात झाला. अपघात होताच स्थानिक ठिकाणच्या नागरिकांनी मदतकार्य सुरू केले व एमआयडीसी पोलीस निरीक्षक हेमराज कोळी पोलीस कर्मचारी पोहोचले. त्यांनी रस्ता वाहतूक मोकळा करण्यासाठी प्रयत्न सुरू केले असता अपघातामधील आयशर पलटी झाली होती. त्यावेळी क्रेन बोलावून रस्ता मोकळा करण्यात आला. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अनिल गोठी, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
आज रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास NH 6 Jalgaon ते अकोला ह्या रोडवर तालासवाडा फाट्याजवळ ट्रक आणि आयसर वाहनामध्ये अपघात होऊन 2 इसम मयत झाले आहेत व 2 गंभीर जखमी झालेले आहेत व वाहतूक जाम झाली असून पोलीस आणि इतर लोक घटनास्थळी दाखल आहेत. क्रेन बोलावलेले आहेत. रोड सुरळीत करण्याचं काम चालू आहे. तसेच यातील जखमी आणि मृतक यांना शासकीय रुग्णालय मलकापूर येथे तात्काळ ॲम्ब्युलन्सद्वारे दाखल करण्यात आलेलं आहे. बाकी अधिक माहिती नंतर घेण्यात येत आहे.
सर, अपघाताचे कारण कळले का?
अपघाताचं कारण एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वाहतूक वाहनांच्या चालकांना त्याचा अंदाज आला नसावा, त्यामुळे समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला असल्याची शक्यता आहे.
लोकनायक न्यूज.